सुरु करण्याकडे तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे सर्व प्रथम Uh, मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मीडिया पर्सनचं सर्व हार्दिक हार्दिक स्वागत करतो आम्ही पत्रकार परिषद बोलवण्याचा जो विनंती आपल्याला केली आणि त्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी स्वतः व्यक्तीशहा तसेच माझे सरकारी संघटनेचे पदाधिकारी यांच्यावरती मी आपलं स्वागत करतो मित्र हा जो विषय आहे तो असा आहे की चॅप्टर टू मी आपली ओळख करून देतो मी ॲडव्होकेट रवींद्र जाधव हो। कामगार आणि औद्योगिक न्यायालयामध्ये काम करतो आणि माझ्यासोबत जे सहकारी आहेत त्याच्यामध्ये रोजासन काझी ज्या जे, आ, आ, जे, आ, जे आ, पेपर टेक्नॉलॉजीज कामगार संघटना त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यानंतर विठ्ठल दगडे ते त्या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत त्यानंतर माऊराव हे त्या संघटनेचे कोषाध्यक्ष आहेत त्यानंतर विजय राजू चव्हाण हे संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि गणेश शिर्के त्या संघटनेचे कार्यकारी सदस्य आहे हा विषय जो असा आहे की शिवर येथे ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज कंपनी लिमिटेड ही कंपनी दोन हजार चार साली बंद झाली त्यासंदर्भानं न्यायालयीन लढाई आम्ही लढल्यानंतर त्याचा निर्णय या कामगारांच्या बाजूने आलेला आहे आणि तो जो निर्णय आहे अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्यामुळं ही प पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भानं आपल्या सर्वांना अवगत करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे त्याची पार्श्वभूमी जी, जी आहे ती अशी आहे की मुळची जी कंपनी ती आहे ती शिर्के पेपर मिल लिमिटेड ही एकोणीसशे ब्याऐंशी साली शिरवळ येथे सुरू झाली आता ही जी मूळची कंपनी शि शिर्के पेपर मिल आहे ही पी जी शिर्के यांनी त्या काळात सुरू केलेली होती आणि ती कंपनी जी आहे ती या कंपनी सा सुरू करण्याचा डी शेतकऱ्या सेवाचा एवढाच उद्देश होता की या त्यांच्या या परिसरातील लोकांना रोजगार मिळावा उत्पन्नाचं साधन मिळावं या उद्देशानं ती कंपनी चालू केलेली होती आणि त्या पेपर मिलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विविध वे वे प्रकारचे पेपर्स तयार केले जात होते आणि ती जी कंपनी एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत त्या कंपनीचं व्यवस्थापन हे बी जी शिर्के जे होते त्यांच्या शिर्के व्यवस्थापनामार्फत ते कंपनीचं व्यवस्थापन चालू होतं आणि ही जी कंपनी ज्यावेळेला सुरू झालेली होती तेव्हापासून ह्या प म्हणजे ह्या शिरवळ पर, परिसराचा था, खऱ्या अर्थानं कायापाला झालेला होता कारण अगदी अशिक्षित असेल ज्याला तांत्रिक ज्ञान नाही अशाही कामगारांना महिलांना त्या ठिकाणी Uh, खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार uh, मिळवून देण्याचं काम ह्या शेती प्रेंना केलं की ज्या वेळेला ती एकमेव uh, मोठी कंपनी होती त्या परिसरामध्ये आणि त्यामुळे शिरोड शिरवळ हे गाव आणि त्या परिसरातील लोकांना uh, रोजगार तर मिळालाच एक हजाराहून अधिक uh, कामगारांना uh, कर्मचाऱ्यांना त्या कंपनीनं त्या काळामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून त्या काळामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला आणि ती कंपनी ही मोठ्या प्रमाण कंपनीवर मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असल्यामुळं त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर कामगार कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं त्यांना अनुषंगाने अवलंबून असणारे अनेक उद्योग त्या परिसरात सुरू झाले म्हणजे अक्षरशः भाजीपाला असेल किराणा मार्केट असेल कापड मार्केट असेल किंवा ट्रान्सपोर्टेशन असेल अशा अनेक उद्योगांना त्या उद्योगामुळं लघु उद्योग त्यातून तयार झालेले होते त्यामुळे शिरवळ गावकाळी परिसराचा कायापालट झाला आणि ते खऱ्या अर्थानं त्या शिरवळ परिसरासाठी अर्धवाहिनी म्हणून ती त्या अशी ही कंपनी जी आहे ही कंपनी बी जी साहेबांना थोडंसं सा बाकीच्या बापामुळे त्यांना फार कमी असं दिसत होतं त्यामुळे त्यांनी कंपनी विकण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतरची कंपनी ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजी या कंपनी व्यवस्थापनानं एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार हिजाने विकत घेतली आणि विकत घेतल्यानंतर दोन हजार चार साली अचानक या कंपनी व्यवस्थापनानं ही कंपनी बेकायदेशीर्या बंद केली आता ज्यावेळेस बेकायदेशीर्या बंद केली त्यावेळेला या कंपनीत काम करणारा हजारो कामगार एकदम अचानक उघड्यावर पडला ती कंपनी बंद करताना जी कायदेशीर प्रोसिजर फॉलो करायला पाहिजे होती ती कोणती प्रोसिजर फॉलो केली नाही आणि त्यामुळं त्या संदर्भानं त्यावेळेला त्या कंपनीमध्ये ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज कामगार संघटना जी कार्यरत होती त्या संघटनेच्या माध्यमातून या पदाधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कामगार ययुक्त कार्यालयाकडे त्या संदर्भानं दाद मागितली आणि चर्चेतून समन्वयातून मार्ग निघावा आणि कंपनी परत सुरू व्हावी आणि कामगारांना रोजगार मिळावा हा त्याच्यामागचा त्यांचा प्रयत्न होता परंतु दुर्दैवानं दु, दु, कामगार आयुक्त कार्यालयामध्ये कंपनी व्यवस्थापनानं कोणताही सकारात्मक प्रतिसाद दिला नाही आणि पर्यायानं ना ना जास्त या का, कामगार संघटनेला औद्योगिक न्यायालयात दाद धाव घ्यावी लागली त्या पद्धतीने मग शेवटी दोन हजार सहा साली संघटनेच्या वतीनं काही औद्योगिक न्यायालय सातारा येथे ते तक्रारी दाखल केली होती आणि त्या तक्रारीमध्ये कंपनीचा बंदचा निर्णय आणि कामगारांना कमी करण्याचा निर्णय हा बेकादशीर ठेवून दरम्यानच्या काळातला आमचा पगार आणि पुढील पुरात मिळण्याबाबतचा विनंती आम्ही न्यायालयासमोर केलेली होती आणि त्यानंतर मग तो जो आहे त्या औद्योगिक न्यायालयानं दोन हजार हो दहा साली या कम या तक्रारीचा फाय अंतिम निर्णय दिला आणि तो जो अंतिम निर्णय होता तो खऱ्या अर्थानं ऐतिहासिक निर्णय होता कारण अनेकदा मागचा पगार दिला जातो आणि कामाव घ्यायचे आदेश झाले जातो पण या केसमध्ये त्या पद्धतीनं ही केस पुढे मांडली गेली आणि त्याचा परिपाक असा झाला की काम औद्योगिक न्यायालयानं कंपनी व्यवस्थापनानं बंदचा घेतलेला निर्णय हा पूर्णपणे बेकायदेशीर आहे असं ठरवलं कामगारांना कमी करण्याचा निर्णय आहे असं ठरवलं कामगारांना मागचा पूर्ण पगार द्या त्यांची सेवा सलग्ता धरा त्यानंतर या कंपनी बंद झालेली नाही किंवा ही, ही कंपनीने कामगारांना कमी केलं नाही असं गृहित धरून यापुढेही त्या कामगारांना सतत पगार देत राहा कंटिन्युअस ते पगार देत राहा अशा पद्धतीचे तो आदेश झाला आणि त्याच्यानुसार मागचा पगार तर कामगार मिळण्याचा अधिकार मिळाला त्याच्याबरोबर पुढेही तुम्ही काम द्या अगर देऊ नका तर त्या या कामगारांना तुम्ही पेमेंट द्या अशा पद्धतीचं ऐतिहासिक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या औद्योगिक न्यायालयाने दिला त्याविरुद्ध कंपनी व्यवस्थापनानं उच्च न्यायालयात दाद मागितली होती परंतु एकंदरीत सगळ्या त्या कॅशच्या फॅक्ट्स विचारात औद्योगिक सॉरी उच्च न्यायालयाने सुद्धा त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करण्याचा नकार दिला आणि याउलट उच्च न्यायालयानं औद्योगिक न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे पैसे डिपॉझिट करण्याची ऑर्डर ऑर्डर केली आणि त्यानंतर मग या व्यवस्थापनानं पैसे डिपॉझिट करण्यास टाळाटाळ केली आणि आजारी उद्योग आहे असा डिफेन्स घेऊन बी आय एफ आर आणि ए आय एफ आर या बी आय एफ आरच्या माध्यमातून त्यांनी प्रोसिडिंग दाखल केली आणि जेणेकरून कंपनी हे पैसे देणं टाळता येईल बी आय एफ आर समोर निर्णय झाला आणि बी आय एफ आरनं तो जो आहे ही कं आजारी उद्योग आहे आणि निवारणपीची प्रक्रिया जी आहे ती चालू करण्याबाबतचा बी आय एफ आरचा निर्णय झाला त्यानुसार हायकोर्टनं लिक्विडेशन प्रोसेस सुरू केली लिक्विडेशन प्रोसेसमध्ये लिक्विडेटरसुद्धा नेमले गेले आता लिक्विडेटर नेमल्यानंतर त्याच्या माध्यमातून या कामगारांना दोन पैसे मिळण्याचे अधिकार होते त्यांच्याकडे आम्ही लिक्विडेशन लिक्विडेटरचं ते सबमिट करायचे आम्ही सगळे आमचे क्लेम सगळे सबमिट करायची आणि त्यामध्ये लिक्विडेटर आम्हाला पैसे देणार अशी प्रोसिजर असते त्या पद्धतीनं स दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी एका अपील केलं म्हणजे जी अपिलेट अथॉरिटी आहे त्या ए एफ आरकडे अपील केल्यानंतर दिल्ली ते त्यांचं मुख्य त्यांचं जे आहे मंडळ कार्यालय आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी अपील केल्यानंतर त्या ठिकाणी तिथे त्यांना दरम्यानच्या काळात स्टे मिळालेला होता आणि त्यामुळं या कामगारांना दरम्यानच्या काळात वसुलीला वसुली करता येणं त्यांना पैसे मिळाले नाही त्यानंतर दोन हजार बारा साल्यापासून तो स्टे मिळाला होता त्यानंतर सोळा सालापर्यंत ती जी प्रक्रिया होती त्याचं फायनल हिअरिंग होऊ शकलं नाही कारण त्या ठिकाणी पूर्णपणे देशातले सगळे प्रकरणं इंडस्ट्रीज सिक इंडस्ट्रीचे संदर्भात प्रकरणं ते येत असतात आणि त्यामुळं त्यामुळं ते प्रकरण असं त्यांना थोडासा डिले होत होता त्या ठिकाणी एक संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि तो जो आहे लवकरात लवकर निर्णय हवा या संदर्भात परंतु दरम्यानच्या काळामध्ये ते ए एफ आर आणि बी एफ आर ह्या दोन्ही संस्था ह्या शासनानं रद्द केल्या आणि एन सी एल टीचं फॉर्मेशन झालं होतं आणि त्यावेळेला एन सी एल टीचं फॉर्मेशन झाल्यास दोन्ही दोन्ही यंत्रणा ज्या आहेत बी आय एफ आर एफ आर रद्द झाल्यानंतर या कामगारांना खऱ्या अर्थानं त्यांचे पैसे त्या निर्णयात म्हणजे औद्योगिक न्यायालयात दहा सालचा निर्णय त्याच्यानुसार वसुलीसाठी प्रक्रिया जी होती त्याच्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला होता आणि त्याप्रमाणे आम्ही मग त्यानंतर औद्योगिक सॉरी कामगार न्यायालय साताऱ्यातील वसुलीसंदर्भात जो जी प्रकरणं आम्ही दाखल केली होती आणि ती जी वसुलीसंदर्भात जी प्रकरणं होती त्या प्रकरणामध्ये म्हणजे जवळजवळ साधारणपणे परमनंट कामगार तीनशेच्या पेक्षा जास्त होते बाकीचे कामगार खूप मोठ्या प्रमाण होते पण ॲटलिस्ट ह्या संघटनेचे जे मेंबर्स होते तेवढ्या तेवढ्या संदर्भानं आम्ही केसेस त्या ठिकाणी दाखल केलेल्या होत्या आणि त्या संदर्भानं कामगार न्यायालयाने निर्णय दिला हा निर्णय अतिशय ऐतिहासिक अशा पद्धतीनं होता की या कामगारांना निर्णय देत असताना दोन हजार चार साली हा कामगाराला कमी केलेला आहे त्यानंतर ज्या तारखेला निर्णय झाला त्या तारखेपर्यंतचे सगळे पेमेंट्स आहेत त्याचं कॅल्क्युलेशन्स करून त्याप्रमाणे त्याच्या ज्या अमाऊंट्स आहेत त्या सगळ्या अमाऊंट्स देण्याचा आदेश ह्या कामगार न्यायालयाने दिलेला आहे त्या ज्या रक्कम आहेत लाखो रुपयाच्या त्या रकमा त्यातून दिस दिसत आहेत आणि हा जो असा निर्णय जो आहे हा हा निर्णय म्हणजे असा अपवादात्मक निर्णय आहे आणि अपवादात्मक पद्धतीने या सगळ्या कामगारांचा न्याय मिळालेला आहे आणि मग अनेक वेळेला असं होतं की ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देशच एवढा आहे की हा जो संघर्ष होतो या संघर्षामध्ये कामगार हा वेळ जात असेल त्या वेळे वेळ जातो आणि त्यामुळे तो कामगारमध्येच हे जे आहे की त्यांचा जो संघर्ष आहे मध्ये सोडून देतो परंतु या कामगारांनी तो संघर्ष सोडला नाही आणि त्यामुळे त्याचा परिपाक असा झालेला आहे की एकवीस वर्षानंतर का होईना पण त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय मिळालेला आहे आणि जो न्याय मिळालेला आहे तो असा आहे की चार तारख दोन हजार पासून ते आज अखेर ते कामावर आहेत असं त्रेट देऊन त्यांना ते पेमेंट्स मिळण्याचा अधिकार आहे जे रिटायर झाले त्या अगोदर रिटायर झाले ते झालेले पर आहेत परंतु जे आजही कामावर आहेत त्यांना आजही आणि इथून पुढचाही पगार चालू आहे अशा पद्धतीचा हा ऐतिहासिक निर्णय आहे की हा निर्णय मीडियाच्या माध्यमातून समाज माध्यमांपर्यंत समाजापर्यंत पोचल्यानंतर हा न्याय मिळू शकतो न्याय कशा पद्धतीने मिळतो या सगळ्या गोष्टीतून तु, समाजातमध्ये जागृतीसुद्धा त्यातून निर्माण होणार आहे आणि जो कामगार वर्ग आहे की ज्याचा अन्याय होतो परंतु न्यायव्यवस्थेमध्ये थोडासा उशीर होतोय असं त्यांना वाटत असतं त्यामुळे त्या जे संघर्ष न करतात अन्याय सहन करून थांबत असतात त्याही लोकांना त्यातून एक चांगल्या पद्धतीचा मेसेज जा जाणार आहे आणि अशा दृष्टीनं कारण न्यायव्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा निर्णय झालेला आहे म्हणजे त्या न्यायव्यवस्थेचा हा कामगार सगळा हा सगळा ऋणीय आहे असं म्हणणे इतकं इतका चांगला निर्णय त्या न्यायव्यवस्थेनं दिलेला आहे म्हणजे न्यायाचं जे राजकारण आहे सात पुन्हा या युद्ध होते आणि उशीर झाला असला तरी उशीन हा खूप तांत्रिक विषयाचा आहे या केसमध्ये सुरुवातीपासून अनेक स्टेजेस झालेले आहेत हायकोर्ट सुप्रीम कोर्ट ए आय एफ आर वी आय एफ आर लिक्विडेटर औद्योगिक न्यायालय कामगार न्यायालय अशा वेगवेगळ्या स्टेजेसमधून हे प्रकरण आज अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि मग अशा पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं या कामगारांना न्याय मिळतो हा जो कामगार आहे ज्या वेळेला कमी केलं गेलं तो म्हणजे त्याच्या आयुष्याच्या अर्ध्या अर्ध्या अर्ध्यावर असताना त्यांना नोकरीतून कमी झालेले होते यातील अनेक कामगार अशिक्षित होते नॉन टेक्निकल कामगार होते त्यांना इतर ठिकाणी नोकरी मिळण्याची शक्यता नव्हती मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर जी बेकारीची पोर पोसळलेली होती मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं कुटुंब जे आहे ते स्वतः त्यांचं कुटुंब त्यांच्या मुलांचं भविष्य हे सगळंच त्यामध्ये त्या एका उद्योजकाच्या चुकीच्या निर्णयामुळं अडचणीत आलेलं होतं त्यांना उशिरा कौरीना आज न्याय मिळालेला आहे त्यांना जी आर्थिक मदत होणार आहे त्यातून त्यांचं कुटुंबीय त्यांची मुलं बाळं आणि त्यांचं प्रगतीला खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे आधार मिळणार आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही जे हे जे निर्णय झालेला आहे या निर्णयाच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही आपल्याकडं हे पत्रकार परिषद बोलावून आपल्याला विनंती करत करतो आत्तापर्यंत कोर्टाच्या दहा जे ऑर्डर झालेली आहे पेमेंट करा म्हणूनसाठी परंतु प्रत्यक्षात जी रक्कम आहे ती रक्कम डिफाईन करायची असते नंतर आता काय झालं की आता कोर्टासमोर आम्ही अर्ज दिला तो रिकव्हरीची प्रोसिडिंग त्याला एक्झिक्युशन <laughs> प्रोसिडिंग म्हणजे हो म्हणतो वसुलीच्या संदर्भात त्यात तसं एक्झिक्युशन प्रोसिडिंग आम्ही केलं आणि त्याच्यामध्ये आमच्या आजपर्यंतची रक्कम किती आहे तर आमची एवढी एवढी रक्कम होती आहे आणि ती जी रक्कम आहे ती रक्कम मग कोर्टन आता रक्कम म्हणजे वसुली करायची कि किती रक्कम करायची मग कोर्टाची ठेवावी लागते मग अशा पद्धतीने कोर्टात रक्कम रक्कम आहे आता ती जी रक्कम आहे ती रक्कम, रक्कम आता मॅक्सिमम रक्कम, ती रक्कम, रक्कम तीस लाख रुपये आहे एका कर्मचाऱ्याला तीस लाख रुपये आणि मिनिमम रक्कम आहे ती दोन अडीच लाख तीन लाख आपण का तर तो लगेच काही काही कामगार लगेच रिटायर झाले म्हणजे दोन हजार चार साली लागले आणि पाच साली सहा साली रिटायर झाले त्यामुळे त्यांची जी रक्कम आहे ती रक्कम दोन लाख तीन लाख आहे परंतु ती तीस लाखापर्यंत रक्कम पण ऍव्हरेज जी आहे ती ती रक्कम करोडमध्ये तो विषय जातो हा जो आहे एका एका कर्मचाऱ्याला तीन लाखापासून साधारणपणे तीस लाखापर्यंत कोर्टाची जी रक्कम आहे कोर्टामध्ये कोर्टानं मला जे रक्कम माझ्या कामला जी रक्कम मान्य केलेली आहे ती साधारणपणे तीस लाखापर्यंत पर्यंत त्या मॅक्सिमम रक्कम दिसते आणि तीन लाखाची कमीत कमी रक्कम दिसते

टाळ करते पण त्यांचा प्रोडक्शन तर जीरो आहे तर ते कुठं कुठे आहे आता दुसरे कुठं दुसऱ्या जिल्ह्यात मला पैसे जे झालेले आहेत आता हे पैसे व्यवस्थापनाने दिले नाही तर त्याच्यासाठी ज्या कधी वसुली प्रक्रिया होते जप्ती नीला या प्रक्रियेतून ते पैसे त्यामध्ये अशी महत्त्वाची नाही आहे लिक्विडेटर नाहीये लिक्विडेटर आता हे जे आहे की हे शासनाकडे तो कलेक्टर जातो वसुलीसाठी प्रकरण आणि कलेक्टर आणि कलेक्टरच्या माध्यमातून ते वसुली प्रक्रिया अतिशय महत्वाचा मुद्दा आहे खूप मोठी मालमत्ता जी आहे त्याची किंमत आहे शिरवळमध्ये काही एकर मध्ये ते क्षेत्र आहे साधारणपणे पंचवीस एकर क्षेत्र आहे शिरवळमध्ये कंपनी कंपनी आहे अजून कालावधी कितीच आहे आता तो जो आहे की खऱ्या अर्थानं आता हा अंतिम टप्प्यात आलेला आहे आता वसुलीची कारवाई फक्त सुरू होऊ शकते लिलावाच्या माध्यमातून ते वसुली सुरू होतो कालावधी किती असू शकतो किती राहिला असू अक्षरशः अगदी स्पर्श बोलायचं झालं तर त्याचा कालावधी असं असं निश्चित नाही पण लवकरात लवकर होईल असं आहे तीन महिने सहा महिने कारण कसं आहे की काही शासनाच्या डायरेक्शन असे आहेत की जे तेहतीस सीट खर्च जे ॲप्लिकेशन असतात त्याच्या संदर्भात वसुलीची कारवाई आहे एक महिन्यात लेबर कमिशनरनी ते प्रकरण आल्यानंतर ते कलेक्टरला पाठवायचं वसुलीसाठी त्यांना लिला प्रक्रिया राबवायची साधारणपणे अडीचशे हा पन्नास एक कामगारांचं त्यांच्या काय वारसांना वगैरे वारसांचे रक्कम ठीक आहे